Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
पालकमंत्री उद्या सोलापुरात घेणार डीपीडीसी सह या विविध बैठका.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे उद्या Solapur दौऱ्यावर येणार असून त्यांच्या उपस्थितीमध्ये Solapur जिल्ह्याच्या डीपीडीसीची दुसरी बैठक नियोजन भवनात आयोजित केली आहे. सकाळी दहा वाजता त्यांच्या हस्ते अशोक चौकातील सावरकर पुतळ्यापासून तिरंगा पदयात्रेला प्रारंभ होणार आहे. दुपारी बारा वाजता जिल्ह्यातील आमदार, खासदार तसेच अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ते नियोजन भवनात डीपीडीसीची आढावा बैठक घेणार आहेत. त्यानंतर दोन वाजता उन्हाळा टंचाई बैठक आणि त्यानंतर तीन वाजता खरीप हंगामाबाबत ते बैठक घेतील. पालकमंत्र्यांनी लवकरच गोड बातमी येईल असे विमानसेवेसंदर्भात म्हणून देखील त्याला महिन्याचा कालावधी उलटला. त्यामुळे ते याबाबत काय बोलतात तसेच इतर राजकीय घडामोडी आणि डीपीडीसीच्या सदस्य निवडीबाबत कोणता निर्णय घेतात याकडे राज्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. राज्यभरातील सर्वच महापालिका, नगरपालिकांमध्ये पुन्हा फेरप्रभाग रचना करण्याचे निवडणूक आयोगाने दिले राज्य शासनाला आदेश. ठराविक मतदारसंघावर डोळा ठेवून असलेल्या भावी नगरसेवकांना आले टेन्शन. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा माने हिला आज पुन्हा देण्यात आली चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. बार्शी शहर पोलिसांनी सत्तावीस वर्षांपासून खून प्रकरणात फरार असलेल्या विनायक फुरडे या आरोपीला केली अटक. सोलापुरात पुन्हा जोरदार उकाडा, तापमान पोहोचले सदतीस अंशांवर. माळशिरसमध्ये लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नववधूने घेतला जगाचा निरोप, हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
सोलापुरातील अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजचे काम जून अखेर संपवण्याचा प्रयत्न, महापालिकेचे अभियंता प्रकाश दिवाणजी यांची माहिती.
जून जुलैमध्ये होणाऱ्या दहावीच्या पुरवणी परीक्षेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया झाली सुरू. एकोणतीस मे पर्यंत विद्यार्थ्यांना अर्ज भरण्याची संधी. मोसमी पाऊस अरबी समुद्रात दाखल, तसेच मालदीव आणि दक्षिण बंगालच्या उपसागरात देखील मान्सूनचे झाले आगमन. कान्स या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सहभागी होण्यासाठी Maharashtra शासनाने खालिद का शिवाजी, स्थळ, स्नोफ्लॉवर आणि जुनं फर्निचर या चार चित्रपटांची केली निवड. नारायण राणे महसूल मंत्री असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बिल्डरला पुण्यात दिलेली तीस एकर जमीन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केली रद्द. ही जमीन पुन्हा वनविभागाला देण्याचे आदेश.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्यातील पोलीस हेड कॉन्स्टेबल यांना आता मिळणार गुन्ह्याचा तपास करण्याचा अधिकार, गृह विभागाने काढले परिपत्रक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेल्या वेळेतच होतील राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर, भारतीय लष्करासोबत केला जल्लोष. केंद्र सरकारचा डिजिटल स्ट्राईक, राज्यात अठरा लाख रेशन कार्ड रद्द. सुरक्षित प्रवासासाठी एसटीच्या स्मार्ट बस येणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिका तत्काळ हातावेगळ्या करा, सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाला आदेश. नवे खंडपीठ स्थापन करण्याचेही निर्देश. आता चर्चा फक्त पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेण्याबाबतच होईल, पाकिस्तानशी चर्चेबाबत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचे स्पष्टीकरण.
दहशतवाद्यांनी आमच्या माथ्यावर वार केला, आम्ही त्यांची छाती फोडली, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा पाकिस्तानला थेट इशारा. गोपीचंद पडळकर यांच्या मिरवणुकीत झळकले लॉरेन्स बिश्नोईचे फलक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संतापले.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.